Behind the scene तुम्हाला माहिती नाही, पण आम्हाला माहिती आहे की त्याच्या पाठीमागे कितीतरी स्ट्रगल आहे.
25 तोला, 50 तोला.
टास्क
टाळ्या रोहिणीसाठी.
पेट नेम शिव आहे.
पेट नेम शिव आहे आणि छाती नेम
शाळा कॉलेजमध्ये मग आदित्य.
आणि कोड नेम आणि
पेट.
मामा, आवाज कमी करा, आजूबाजूचे झोपले.
हे हळदीचा कार्यक्रम आहे का? थोडे देर बाद काय अभिनंदन दोघांना.
Thank you.
कसं वाटलं सरप्राईज?
Thank you, thank you.
एक नंबर होता
एकच
एक नंबर ना?
सरप्राईज.
नंबर होता surprise.
सगळे Arrangement शिवनीच केली होती. शिफ्ट झाली पप्पा ऑगस्ट सप्टेंबर मध्ये झालं.
Thank you, thank you so much.
अभिनंदन, Finally 1 million.
आणि ही 1 मिलियन झालेली खुशी फक्त आम्हा दोघांना नसून हे पूर्ण फॅमिली आहे, वर्धाची पूर्ण फॅमिली, सांगलीची पूर्ण फॅमिली, सगळे आणि पूर्ण
पूर्ण YouTube
पूर्ण YouTube
YouTube family.
Right.
बर,
Many many congratulation to both of you. तुमची मेहनत आता तुमची रंग आलेली आहे.
thank you, thank you. अरे मला पण म्हणायचं आहे.
फायनली 1 मिलियन झालेले आहे तुमचे, त्यासाठी तुम्हाला खूप खूप congratulation.
Thank you so much, तुमचा ही बिग सपोर्ट.
है ना? अरे, तुमचा सपोर्ट आहे, बाकी काहीच नाही.
First of all, congratulations to both of you. Thank you.
Thank you. आणि Main म्हणजे
And thanks for your support. Thank you also. खूप छान वाटतंय, कारण स्टार्टिंग पासून आतापर्यंतची जर्नी ही खूप अशी म्हणजे स्ट्रगल पण होतं, पण छान होती. एन्जॉय करत आम्ही इथपर्यंत आलोय.
इथवर आलोय.
छान वाटतंय कारण हा खूप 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 कष्ट केले दोघांनी.
या दिवसाचा वेट केला आम्ही.
दोघांचं स्ट्रगल आम्ही बघतोय. बिहाइंड the scene तुम्हाला माहिती नाही, पण आम्हाला माहिती आहे की त्याच्या पाठीमागे कितीतरी स्ट्रगल आहे.
आणि हे फक्त
रात्रीची झोप, जेवण खावण सगळं विसरावं लागतं.
तिला रोज फोनवर विचारायचं किती झाले, 89, एवढे तेवढे.
आणि फक्त
अरे स्पीड मला
छान वाटतं. काय होते
आणि मेन
लय घ्यायचं.
पण सगळ्यांना. जे
थांब, आता मी मेन बोलतो. आणि मेन महत्वाचं फक्त आमच्या दोघांचं कष्ट नाही. आम्ही जेव्हा वर्धाला येतो तेव्हा इकडची फॅमिली पूर्ण आम्हाला सपोर्ट करते महिन्यातला आमच्या. आणि जेव्हा आम्ही सांगलीत असतो तेव्हा सांगलीतली फॅमिली. सो त्यामुळे सगळ्यांच्या सपोर्टमुळे ते झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही कॉंग्रॅच्युलेशन बघा, तुम्ही पण त्यात आहे कॉंग्रॅच्युलेशन मध्ये, ह्यांचं कॉंग्रॅच्युलेशन.
हा ते पण एक आम्हालाही चांगलं वाटतं, चार लोकांना सांगायला छान वाटतं की she is my sister, she is my जिजू. छान वाटतं एक सांगायला, एक प्राऊड फील होतं.
वाव, काय भारी बोलली.
Good.
टाळ्या रोहिणीसाठी.
टिक्की आजा.
It's feel good and once again congratulations to both of you and our whole family.
ये
Congrats for 1 million.
thank you so much.
हा
ओके.
उधर भी दोनों.
तिकडं बघ, तिकडं.
तू घ्या.
चल.
तर गाईज, हे सगळं मॅनेजमेंट सगळं हे तीन जर मेन आहेत रोल, अजून सगळेच आहेत मेन रोल, तुम्हाला दाखवतो. पण यांनी सगळं केले डेकोरेशन ते वगैरे सगळं.
मी मेन आहे ना.
नाही, तू पण आला, पापड खात आलाय तो.
मला विसरले होते, मी आलो.
Thank you so मच. आपल्या माणसांना thank you म्हणायला नसते.
आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस होता आजचा. आम्ही खूप वेट करतो त्या दिवसाचा, तर finally हा दिवस झाला आहे.
वा वा वा, thank you. कुठे चाललंय?
अभिनंदन, अभिनंदन ताई.
Thank you.
1 million माहिती आहे कसं झालंय माझ्यावाला.
विषय असं झालंय की हे सेलिब्रेशन करायसाठी आम्ही एक महिना आधीपासून हे जॉब करतोय, काम करतोय आणि एक एक मोमेंट सगळ्या गोळा करून ठेवायला लागलाय. आणि फॉलोअर्स पण लिहून ठेवत होता की एवढे झाले, एवढे झाले, 1 मिलियन झाला आज आणि लगेच सेलिब्रेशनची तयारी केली. पूर्ण फॅमिलीने सपोर्ट केला अजून. Thank you so much तुमच्या सगळ्यांचा, आम्हाला खूप भारी
तर सरप्राईज कसं आवडलं तुम्हाला? सरप्राईज कसा आवडला?
एक नंबर होता
वाटलं सरप्राईज.
एक नंबर ना?
सरप्राईज पर एक नंबर.
तर गाईज, त्यांना मस्त 1 मिलियन झालाय, तर असंच होऊ दे त्यांचं, असंच राहू द्या प्रेम त्यांचं.
पुढे अजून सपोर्ट करत राहा.
आणि सगळ्यात महत्वाचं, आदित्य खडसे नावाचं युट्यूब चॅनल नवीन उघडलं आहे, तर लवकर तिकडं पण सपोर्ट करा.
लवकर जाऊन खाली बेल आयकॉन दिसते, त्याला प्रेस करा, जेणेकरून सगळे त्याच्या चॅनलचे अपडेट्स तुम्हाला डेली येत राहतील.
आणि हा सगळा डेकोरेशन काय काय केले, काय आणलं, कुठून, ते सगळं शिवच्या
Thank you,
ब्लॉग मध्ये तुम्हाला दिसणार आहे.
चॅनलला येणार आहे. सो आदित्य खडसेला सबस्क्राईब करा आणि बघा त्याने काय काय तयारी केली.
thank you so much.
तर गाईज, फायनली सगळं सेलिब्रेशन झाले आणि अरेंजमेंट एवढी भारी केली. सब मेन शिवचं thank you so much आम्हाला एवढं भारी सरप्राईज दिल्याबद्दल. हा, अरे दिसत नाही अनन्या तिकडे.
हाय ती हाय.
कसं वाटलं अनन्या तुला?
एकदम मस्त वाटलं. सरप्राईज खूप छान होतं, अरेंजमेंट पण खूप छान होती, डेकोरेशन पण मस्त केलं होतं शिवने, लकीने, सगळ्यांनीच आणि हिमांशूने पण.
आणि हे मागं बघा, युट्यूबचा मोठा लोगो केलाय. हा, हे मागं मोठा युट्यूबचा लोगो.
आणि वहिनीने झाडू मारला
हिनं झाडू मारलं होतं.
वहिनीने झाडू मारलं. ह्याच्यामध्ये काय काय केले तुम्हाला सांगतो. हे युट्यूबचा मोठा लोगो केलाय आणि मी दाखवतो काय काय केलंय. आणि मेन thank you मामाला पण, त्यांनी सगळं आजचं शूट आणि अरेंजमेंट त्यांनी पण मदत केली. Thank you, thank you. तर गाईज, मी जसं मगाशी म्हटलो तुम्हाला की एक महिन्या आधीपासून ह्यांचं सगळं अरेंजमेंट सुरू आहे. तर शिव एकटाच नाही तर ही पूर्ण फॅमिली होती. पुण्यातनं हे सगळं सांगत होते आणि इथं वर्धामध्ये पप्पा नियोजन करत होते, आई नियोजन करत होते, बाकी सगळं मॅनेजमेंट चालू होतं.
आई पप्पा
Thank you so much आमच्या दोघांकडून तुम्हा सर्वांना, चौघांना एवढं
सर्वांना
Thank you, thank you.
भारी आम्हाला सरप्राईज दिलं. तुम्हा सर्वांना पण thank you so much, कारण की तुमच्या सपोर्टमुळं आज आपलं 1 मिलियन कंप्लीट झालेलं आहे.
thank you so much.
Thank you so much. ये अर्धा शिवचा मेकअप, वांग्याची भाजी,
25 तोला,
25 तोला, 50 तोला.
50 तोला.
फायनली सगळं झालेलं आहे. आम्ही जेवण पण झालं. आणि आज नाश्त्यामध्ये काय काय होतं तुम्हाला सांगतो. काय काय होतं?
केक, समोसा, वेपर्स, मैसूर हे
मैसूर पाक हे नाश्त्यामध्ये होतं.
आणि डिनरला होते
फटाके होते.
आणि वाव, सगळ्यात महत्वाचं की ते हे आणलेलं, काय म्हणतात त्याला, क्रॅकर
क्रॅकर.
शॉट.
15 शॉट होते, ते उडवले. तुम्ही बघितलास, सगळं बघितलं आलाय तुम्ही. सो सगळं या यांची करामत आहे. खूप भारी वाटलं आम्हाला खरंच.
Thank you.
1 मिलियनचं तिथे एक सेलिब्रेशन झालं आणि तुम्ही बघितला दोन्ही सेलिब्रेशन आपले कसं वाटलं नक्की सांगा, दोन्ही फॅमिलीसोबत. आणि आता आम्ही मस्तपैकी बिर्याणी खाल्ली, ते पण घरी बनवली होती.
आणि इकडचं तुम्ही सांगलीचं सेलिब्रेशन तर बघितलंच आहे ब्लॉगमध्ये. इकडचं पण सेलिब्रेशन झालं, हे आमच्यासाठी सरप्राईज होतं. त्यांनी काही सांगितलं नव्हतं, फक्त सेलिब्रेशन आहे म्हणून सांगितलं होतं. खूप छान झालं सेलिब्रेशन.
आणि ह्या सेलिब्रेशनची पूर्ण मेहनत फर्स्टपासून ते शेवटपर्यंत जर बघायचं असेल तर आदित्य खडसे ब्लॉग चॅनलला बघा. आदित्य खडसे नाव आहे चॅनलचं, बघा नक्की. त्यानं सगळं एक ना एक अपडेट दाखवलं तुम्हाला.
त्याचे दोन नाव आहेत.
तुम्ही बघा.
घरात आम्ही सगळे शिव म्हणतो आणि पेट नेम शिव आहे.
शिव म्हणतोय. पेट नेम शिव आहे आणि छाती नेम
शाळा कॉलेजमध्ये आदित्य.
आणि कोड नेम
पेट कोड नेम.
आणि ऑफिशियल
आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night. ये लाईट गेलेला आहे हो.